नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचे माझ्या चॅनलवरती Stich by jayshree shinde. तर मैत्रिणींनो, आज आपण जुन्या शर्टपासून नवीन वस्तू तयार करणार आहोत. तर आपल्या सगळ्यांच्याच घरात असे शर्ट पडलेले असतात आणि ते जुने झाले, त्यांच्या कॉलर वगैरे खराब झाल्या तर आपण ते घालत नाही. तर त्याचासुद्धा आपण रियूज छान प्रकारे करू शकतो. तर आपण काय करतो, ते कपाटातच तसे पडून राहतात आणि नंतर आपण ते फेकून देतो. तसे न करता एक तर त्याचा वापर करायचा किंवा ते कोणी गरीब लोक आपल्या दारावर वगैरे येत असतील किंवा आजूबाजूला कोणी असेल तर आपण ते त्यांना देऊन टाकायचे, जेणेकरून त्याचा ते सुद्धा वापर करतील. तर अशा प्रकारे मी इथे एक शर्ट घेतलेला आहे आणि आता त्याचे सर्व बटन मी लावून घेत आहे. नंतर आपल्याला अतिशय सोपं अशी वस्तू आपण नवीन तयार करणार आहोत. तो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल आपण स्टेप बाय स्टेप काय करत आहोत. तो शर्ट मी व्यवस्थित अंथरून घेतलेला आहे आणि शर्टच्या मुंड्याखालील भाग दोन्ही साईडचे तुम्हाला सरळ कटिंग करता येत नसेल तर तुम्ही तिथे लाईन मारून घ्यायची चॉकच्या साहाय्याने आणि कात्रीने ते कापून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे सगळी प्रोसेस करायची आहे. तर आपलं वरती भाग बाजूला करून द्यायचा आहे आणि शर्टचा बॉटम आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर आपल्याला त्याचे 4 भाग करायचे आहे. शर्टचा बॉटम आपला इथे 22 आलेला आहे. 22चे 4 भाग केल्यानंतर 10.5 इंच येतं. 10.5 बाय 10.5चा आपल्याला स्क्वेअर कापून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर इथे मी एक शॉपिंग बॅग घेतलेली आहे आणि तिचंच मी त्याला अस्तर पण लावणार आहे. तुम्ही दुसरं फोम पण वापरू शकता किंवा धान्याची गोणी वगैरे किंवा ब्लाऊजचे अस्तरसुद्धा वापरू शकता. तर स्लीव्ज कटिंग करून घेतलेली आहे आणि स्लीव्जला आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर स्टिच केल्यानंतर एक्स्ट्रा मार्जिन जे असतं ते आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहे चारही बाजूंचं. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडचे पार्ट तयार करायचे आहे. तर इथे मी प्लॅकेट घेतलेला आहे, बाहीचा पुढचा भाग, त्याचं आपण इथे पॉकेट बनवणार आहोत. तर आपल्याला मध्य काढायचा आहे त्या चौकोनाचा आणि मार्क करून घ्यायचा आहे. साधारण 1 इंच खाली ठेवायची आहे बाही आणि आपल्याला 3 साईडनी इथे स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या शर्टचा पूर्ण उपयोग होईल अशा आपल्याला इथे कृती करायची आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं आपलं पॉकेट तयार झालेलं आहे. असंच मी दुसऱ्या साईडचं सुद्धा लगेच बनवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही पण आपले पॉकेट रेडी झालेले आहे आणि एक्स्ट्रा मार्जिन कट करून घ्यायचे आहे. आणि आता दोघींच्या पण मध्ये मध्यभागी आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे चॉकनी. चॉकनी मार्क केल्यानंतर आपल्याला ते आपल्या शर्टला जोडायचं आहे. तर शर्ट मी इथे उलटा करून घ्यायचा आहे आणि शर्टचे जे बटनपट्टी आहे जिथे ओपन भाग आहे तिथे आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर आपल्याला हा स्क्वेअर शर्टला अटॅच करायचा आहे. बटनपट्टीच्या साईडने आपल्या पॉकेट जे बसवलं आहे त्याचं तोंडवरती आलं पाहिजे, म्हणजे आपल्याला वस्तू वगैरे ठेवायला ते वरच्या साईडने येईल असं आपल्याला मार्क करायचं आहे. आणि जिथे एक्स्ट्रा कपडा आपला खालच्या साईडने येईल तिथे आपल्याला 2-4 प्लेट्स टाकायच्या आहेत. चला तर मी तुम्हाला मशीनवर ते कसं शिवायचं ते दाखवते. <clears throat> तर अगदी मध्यभागी आपण बटन पट्टीपासून स्टार्ट करायचं, तिथे मार्क करून घ्यायचं आणि आपल्याला हा पूर्ण चौकोन शर्टला अटॅच करून घ्यायचा आहे. आणि जिथे एक्स्ट्रा आपलं येणार आहे ना तिथे आपल्याला 1-2 प्लेट्स खालच्या साईडने, बॅकच्या खालच्या साईडने आपल्याला तिथे घ्यायचं आहे. म्हणजे बॉटम पॉकेट आपण जिथे जोडलं आहे त्या साईडला छोट्या छोट्या 2-4 प्लेट्स आपल्याला घेऊन घ्यायचा आहे. जो जास्तीचा कपडा आहे पुढे आपल्याला ते मोजून घ्यायचं आहे. कपडा कमी तर पडणार नाही ना, याचीसुद्धा आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे आणि मगच आपल्याला हा चौकोन तिथे आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तो जोपर्यंत मी हा चौकोन जोडते तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला लगेच दिसतील. तर अशा प्रकारे आता आपण बॅग सुलट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी आपली ही बॅग तयार झालेली आहे आणि दोन्ही साईडचे पॉकेटसुद्धा खूप छान दिसत आहे. तर आपल्याला त्याचा मध्य काढायचा आहे बटन पट्टीचा आणि आता आपल्याला इथे बेल्ट लावायचा आहे बॅगसाठी. तर बॅगला बंद लावण्यासाठी तिथे आपल्याला चॉकने मार्क करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता किती अंतर ठेवायचं दोन्ही बंदांमध्ये. बंद जोडण्यासाठी बटन पट्टीचा मध्य काढून घ्यायचा, तिथे मार्क करून घ्यायचा आहे आणि त्या मार्कच्या बाजूनी 3 इंच आणि दुसऱ्या साईडने 3 इंच असं 6 इंच अंतर मी दोन्ही बंदांमध्ये ठेवणार आहे. आणि बटन पट्टीपासून रुंदीकडे मी माप 5 इंच मोजून घेतलेला आहे. चारही ठिकाणी मी चॉकने मार्क करून घेतलेला आहे. तर इथे मी ही बेल्ट लावायची आहे. तर मी कॉलरच्या मागचा भाग शर्टचा घेतलेला आहे, त्याचेच मी इथे बेल्ट पण बनवणार आहे. तर साधारण 15 इंच लांब आणि 3 इंच रुंद अशी मी हे बेल्ट करणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा. तुमच्या एका कमेंटने, एका लाईकने मोटिवेशन मिळते, तर कमेंट आणि लाईक करायला बिलकुल विसरू नका. तर अशा प्रकारे मी बंद कापून घेतलेले आहे आणि आता आपल्याला ते व्यवस्थित फोल्ड करून शिवून घ्यायचे आहे. आणि मैत्रिणींनो, जर तुमच्याकडे शिलाई मशीन नसली तरी काही हरकत नाही, तुम्ही हे हाताने सुद्धा व्यवस्थित शिवू शकता. शिलाई मशीन नसताना सुद्धा हे तुम्ही व्यवस्थित स्टिच करू शकता. तर अशी फोल्ड करायची आहे आणि त्यावरती आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी दोन्ही पण बंद मशीनवरती शिवून घेतलेले आहे आणि जिथे आपण शर्टवरती मार्क केलं होतं तिथे आपल्याला ते जोडून घ्यायचे आहे.
तर अतिशय सोपी आणि सुंदर अशी ही बॅग आहे. कुणालाही सहज शिवता येईल अशी ही बॅग आपली रेडी झालेली आहे. तर आता हिवाळा संपलेला आहे आणि आपले जे गरम कपडे असतात, स्वेटर, ब्लँकेट वगैरे, तर ते आपण असे कुठेतरी घरात ठेवून देतो. तर ते तसे उघडे ठेवण्यापेक्षा ते जर असे शर्टचं कवर बॅग शिवून त्याच्यामध्ये ठेवले तर ते त्याच्यावर धूळसुद्धा पडणार नाही आणि आपल्याला धुवायचे म्हटले की खूप त्रास होतो. त्यापेक्षा आपण असे हे बॅगमध्ये भरून ठेवू शकता किंवा तुमच्याकडे जर्किंग स्वेटर असतील ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये भरून ठेवू शकता. तर अशा प्रकारे मी पूर्ण बॅग फुल भरून ठेवलेली आहे ब्लँकेट आणि चादरनी. तर तुम्हीसुद्धा तुम्हाला वाटेल ते त्याच्यात सामान ठेवू शकता.
तर इथे आपल्याला वरती चेन वगैरे लावायची गरज नाही. शर्टचे जे बटन आहे त्यांनीच आपल्याला आपली बॅग उघडायची किंवा बंद.
तुम्ही कोणतंही सामान तुम्हाला जे वारंवार लागत नसेल किंवा जे कधीतरीच वर्षातून लागतं ते सुद्धा तुम्ही यामध्ये ठेवू शकता किंवा रेग्युलर कपडेसुद्धा तुम्ही इथे भरून ठेवले तरी काही हरकत नाही. आणि दोन्ही साईडने पॉकेट केलेले आहे, तर त्या पॉकेटचासुद्धा आपण छान उपयोग आपल्याला होणार आहे. तर आपल्या ज्या टोप्या असतात हिवाळ्याच्या वगैरे त्यासुद्धा आपण इथे व्यवस्थित ठेवू शकतो. कानपट्टी असेल तीसुद्धा आपण इथे ठेवू शकतो, म्हणजे आपल्याला घरात इकडे तिकडे ते शोधावं लागणार नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुमच्यासाठी मी असेच युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. तर सुंदर अशी आपली ही बॅग अतिशय कमी वेळेत तयार झालेली आहे. काहीही आपण त्याला 1 रुपयासुद्धा खर्च केलेला नाही आहे. तर कमी खर्चात सुंदर अशी बॅग आपली तयार झालेली आहे. मार्केटमध्ये घ्यायला जर गेलो नवीन बॅग तर आपल्याला भरपूर सारे पैसे आपल्याला तिथे द्यावे लागतात. तर इथे आपलं फ्री ऑफ कॉस्ट आपली ही बॅग अशी तयार झालेली आहे आणि खूप साऱ्या पैशांची बचतही झालेली आहे. आणि आपल्या घरात जे शर्ट, जुने कपडे असतात त्याचासुद्धा इथे छान असा उपयोग झालेला आहे. तर चला भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.